नाभीक समाजाचा सटाणा तालुक्यातील घटनेच्या निषेधार्थ मुकमोर्चा, आरोपीला कडक आणि जलद कारवाई करण्याची मागणी. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील खटमणे गावातील अल्पवयीन मुलीवरील अमानुष हल्ल्याच्या आणि विनयभंग प्रकरणात नांदगाव तालुक्यातील नाभीक समाजाचा पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढण्यात आला. नांदगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांना आरोपींवर कडक आणि जलद कारवाई करण्याबाबत नाभीक समाजाच्या वतीने दहा डिसेंबर बुधवारी रोजी निवेदन देण्यात आले. आठ डिसेंबर रोजी सटाणा तालुक्यातील खटमणे गावात एका अल्पवयीन मुलीवर अमानुष हल्ला आणि विनयभंगाची एक अतिशय गंभीर आणि संतापजनक घटना घडली असून या घृणास्पद घटनेमुळे नाभीक समाजात असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. नांदगाव तालुका नाभीक समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा तसेच नाभीक एकता महासंघ महाराष्ट्र प्रदेश आम्ही या कृत्याचा तीव्र निषेध करतो आणि संबंधित आरोपी नामदेव हरी गुंजाळ यांच्याविरुद्ध शक्य तितकी कठोर कायदेशीर कारवाई करण्याची, या प्रकरणाची जलद आणि निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. त्यासोबतच पीडित मुलीला मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तिच्या कुटुंबाला आवश्यक ती सुरक्षा, समुपदेशन आणि कायदेशीर मदत पुरवावी आणि आरोपीला शक्य तितकी कठोर शिक्षा करावी. तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी महिला आणि बाल सुरक्षेचे उपाय अधिक मजबूत केले पाहिजेत, अन्यथा आम्ही राज्यव्यापी मोठे आंदोलन करू, याची सरकारने नोंद घ्यावी, असे आवाहन करण्यात आले. यावेळी नाभीक समाज तालुका अध्यक्ष व नाभीक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
सटाणा तालुक्यात खटमणे नावाचं गाव होतं. तेथे आमच्या एका नाभिक समाजाच्या गरीब कुटुंबावर तिथं एका अल्पमुलीवर एका नराधमाने अत्याचार केला. हे असेच अत्याचार वेळोवेळी आपल्या अल्प अल्पवयीन मुलींवर होत आहेत. सरकारने त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून आमच्या नाभिक समाजाला न्याय द्यावा. आम्ही त्याचा नांदगाव तालुका शिवसेनेतर्फे तसेच मान्य आमदार सुहास अण्णा कांदे, नांदगाव विधानसभा मतदारसंघ यांच्यातर्फे जळजळीत असा निषेध व्यक्त करतो. जोपर्यंत त्याला भविष्यात त्याच्यावर कठोर कारवाई होणार नाही. आज आपण नाभिक समाजाच्या माध्यमातून हा छोटासा मूक मोर मूक मोर्चा आज पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आणला आहे, परंतु जर त्याला लवकरात लवकर कठोर शासन झालं नाही तर नांदगाव तो तालुका शिवसेना आणि नाभिक समाज हा मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जळजळीत असा निषेध करतो.